सर्वप्रथम मी तुम्हाला सर्वांना नमस्कार करतो आणि आपण माझ्या कार्याकरता, माझ्या शुभेच्छा देण्याकरता तुम्ही आलात त्याबद्दल माझं खूप खूप मनापासून आनंद वाटतो. सर्वप्रथम मी आज भाषण करणार नाही. मी आज माझ्या 80 वर्षाच्या सेवेमधला जो काही अनुभव आहे फक्त ते तुमच्यासमोर मांडणार आहे. उपदेशपर असेल मग हरकत नाही, तसं तो तुमच्यासमोर आज मांडणार. आणि त्या ठिकाणी काही ठिकाणी माझे मित्र, काही ठिकाणी माझे आप्त, काही ठिकाणी माझे फॅमिली मेंबर्स, हे सर्व असे आहेत की ज्यांच्याकडून मला प्रेरणा मिळाली. आज माझ्याकडं सुप्रभात मंडळ आहे, माझ्याकडं वैद्यकीय संस्था आहे, माझ्याकडं या ठिकाणी आयुर्वेदचे सदस्य आहेत, माझे मित्रपरिवार आहेत, माझी मुलं आहेत, या कुटुंब आहेत. कुटुंबामध्ये मी आज अगदी समाधान आहे. जीवनामध्ये पाहिजे काय तर माणसाला पाहिजे समाधान, जी मी ते आज नक्की भोगतोय. कारण त्या भोगण्याच्या मागचे जे कारण आज मी तुम्हाला माझ्या शब्दातून सांगतोय. गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. आज सर्वांना प्रथम मी वंदन करून, सर्वांना नमस्कार करून माझ्या शब्दाला सुरुवात करतो. या ठिकाणी आज आपल्या ह्या माझ्या कार्यक्रमाला अध्यक्ष म्हणून माझे मित्र डॉक्टर अशोक कोरवाल, त्यानंतर ज्यांचा मी आज सत्कार ठेवला आहे, जे अंतःकरणात माझ्याबद्दल त्यांच्याबद्दल एवढी माझी प्रेम आहे की ते मी जन्मभर विसरू शकत नाही. तर त्यांचा सत्कार ठेवण्याचा उद्देश माझा हाच आहे. आता जसं डॉक्टर म्हणाले जसं पुष्ट आहे तसं एक प्रकारचं हे बूस्ट आहे त्यांच्याकरता. पण मी त्यांच्यापेक्षा 17 वर्षांनी मोठा आहे, लहान नाही आहे. मी त्यांच्यासोबत जरी असेल, मी त्यांच्यासमोर लहान म्हणून राहिलो, मी मोठा म्हणून राहिलो नाही. वयाने मोठा असेल पण कर्तव्याने, अभ्यासाने, ज्ञानाने त्यांच्यापेक्षा केव्हाही लहान राहणार.
त्यामुळं त्यांच्यासोबत राहून मला जे काही ज्ञान मिळालं त्या ज्ञानाचा मी आज भरपूर उपयोग करून घेतला. त्यानंतर या ठिकाणी
स्टँड आणून ठेवायला पाहिजे. मला.
प्रमुख पाहुणे म्हणून डॉक्टर माधव पाटील, माधवी सुभेदार, आमचे वैद्यकीय संस्थेचे अध्यक्ष लक्ष्मण पत्तेवार, आमच्या वैद्यकीय संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर श्रीराम सर आणि डॉक्टर सुभेदार सर, माझे सगळे ज्येष्ठ सगळे सदस्य आणि आज माझा सुप्रभाती सर्व लोक, वैद्यकीय संस्था सर्व सदस्य आणि IMA सर्व सदस्य आणि माझ्या मित्रांचे, माझ्या मुलांचे सर्व मित्रमंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत. त्या सर्वांचं मी अभिनंदन करतो आणि माझे शब्द तुमच्यासमोर मांडतो. काय आहे, जीवनामध्ये माणसाला बऱ्याच गोष्टी पाहिजे असतात, पण ते नशिबाने भेटतात. आपण किती करतो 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 म्हणलं तरी त्या मिळण्याकरता आपण तरी जबाबदार असो, पण ते भाग्यात पाहिजेत. मित्र हो, सर्वप्रथम मी तुम्हाला म्हणेन, तुम्ही म्हणता की मी भाषण करायला का मला आशीर्वाद द्यायला की तुम्ही मला असे काही हे काय ॲडवाईस करायला, तुम्ही काही समजा, कारण मी थोडं सगळ्यांच्यापेक्षा फक्त बिलोलीकर सरापेक्षा फक्त मी लहान आहे, बाकी सगळे माझ्यापेक्षा लहान आहेत, त्यामुळे आशीर्वादाकरता तुम्ही योग्य आहात. तर मी असं म्हणेन की सर्वप्रथम आपण ज्या आई वडिलांच्या पोटी जन्म घेतला, प्रथम त्यांचं तुम्ही सेवा करा, ज्यांच्यामुळं की आज आपण पुढचं आयुष्य आपल्या केव्हाही चांगलं राहते. हे गुरु म्हणजे आई आणि वडील, त्यानंतर मग शिक्षणाचे गुरु, त्यानंतर आपण त्यांचा अनुग्रह घेतला ते गुरु, असे जीवनामध्ये पुष्कळसे गुरु येतात, पण खरे गुरु आहेत ते म्हणजे आपले आई आणि वडील. ज्यांना असं वाटते की पंढरपुरात जाऊन दर्शन घ्यावं, पण मायबाप हे असता माझे असता घरी, कशाला जाऊ मी पंढरपुरी, हे जे म्हण आहे, उक्ती जी आहे, फक्त तीर्थस्थळाकरता जाण्याकरता आहे, विठ्ठलाचं दर्शन करता नाही आहे. त्या तीर्थक्षेत्राला महत्व आहे म्हणून दर्शन घ्यायचं, पण आपल्या घरात जे आई वडील आहेत ते आपण त्यांना विसरतो आणि ज्या ठिकाणी जायचे नाही त्या ठिकाणी जातो. आपण आई वडिलांची जर सेवा केली निश्चित आपल्याला कधीही काही पडणार नाही, हे लक्षात घ्या. ज्यांना आई वडील आहेत त्यांचं भाग्य आहे, त्यांना सेवा करायला मिळते. ज्यांना नाही त्यांनी सेवा केली अगोदर त्यांचंही भाग्य आहे. आणि आज आपल्या समोर जी व्यक्ती आहे त्यांची सेवा केल्यानंतर आपल्याला जे काही भाग्य मिळेल ते निश्चित मी तुम्हाला अनुभवाने सांगतो, हे अनुभवाचे बोल आहेत माझे, की आई वडिलांची सेवा केल्यानंतर केव्हाही तुम्हाला कमी पडणार नाही, कोणालाही कमी पडणार नाही.
आयुष्यामध्ये आल्यानंतर आपण व्यवसाय करतो, व्यवसायामध्ये पैसा भरपूर कमवतो, पण पैसा हा नुसतं कमवणं आपलं साधन नाही आहे. त्या पैशाला काहीतरी चांगले मार्ग पाहिजेत आणि तो मार्ग म्हणजे दान धर्म सगळ्यात महत्त्वाचं. आणि दान धर्मामध्ये जी पैसे दिल्यानंतर किंवा दान दिल्यानंतर जे काही आपल्याला पुण्य लागते ते पुण्य पैसा वाटप केला म्हणून इथे नाही, की आपल्या ते सुद्धा भाग्यात पाहिजे. खर्च करणं हे सुद्धा भाग्य पाहिजे. उत्पन्न करणं हे आपल्या हातात आहे, करतो आपण, पण त्याचा विल्हेवाट किंवा त्याचा जो फायदा घ्यायला पाहिजे तो आपण घेत नाही. मी असं म्हणणार नाही तुम्हाला की जी सगळं बोलतो हे मी स्वतः की अनुभवलेलं आहे. आजही मी आज नांदेडला विष्णुपुरीच्या दवाखान्यामध्ये जे नातेवाईक येतात रुग्णाचे, त्यांच्याकडे आज मी जेवणाची व्यवस्था ठेवलेली आहे. आणि ही गोष्ट जी आहे जोपर्यंत म्हणजे फक्त मनाचे समाधानी, दुसरं काही मिळत काहीच नाही आहे, मिळते फक्त समाधान. त्यामुळं हे करणं सुद्धा अत्यंत आवश्यक आहे. त्यानंतर पैसा कमवल्यानंतर आपण काय करावं, सगळ्यात महत्त्वाचं की पैशाचा खर्च करायला पाहिजे, नाही असं नाही, फक्त पैसा कमवणं हा उद्देश ठेवायचा नाही. त्याच्यामध्ये एकच आहे की माणूस कुठंतरी तीर्थक्षेत्राला जायला पाहिजे, तर पर्यटन करायला पाहिजे, तर कुठेतरी विदेश दौऱ्याला जायला पाहिजे, तर आणि तो आनंद घ्यायला पाहिजे. जो आनंद कधी कशाने पैशाने मिळत नाही, तो फक्त आपल्याला या पर्यायातून मिळतो आपल्याला. आज असं म्हणतात बरेच लोक की तीर्थाशी जाता भव दुःख वाटे, तीर्थाशी जाता भव दुःख वाटे. आणि आपल्याला त्या ठिकाणी जे आहे समाधान, ते समाधान फक्त आपण व्यवसायामध्ये राहिल्यानंतर मिळते. व्यवसाय मग तो कोणता असो, व्यापार असो किंवा किराणा दुकान असो, कापड दुकान असो, सराफी दुकान असो किंवा आपला स्वतःचा व्यवसाय असो, ह्या सगळ्या व्यवसायातून पैसा मिळतो, पण समाधान मिळण्याकरता काही गोष्टी अत्यंत आवश्यक आहेत. त्यापुढे मी तुम्हाला सांगतो. आज माझ्याकडं माझ्यासोबत बरेच डॉक्टर मंडळी आले आहेत. मी या ठिकाणी सेवेत आलो 1974ला, ऑगस्ट 74ला मी या ठिकाणी रुजू झालो. त्यापूर्वी मी 3 वर्ष बारावीला वैद्यकीय अधिकारी म्हणून काम केलं. पण मी माझ्या सेवेमध्ये खंड येऊ दिला नाही. बारावी सगळ्या ठिकाणी मला जेव्हा मी जॉईन झालो तेव्हा लोक म्हणायचे मला, अशा खेड्यामध्ये तुम्ही कशा सगळे डॉक्टर आले तिथं, तुमची इथं काही किंमत आहे का? म्हणजे जे काय आहे ते आहे म्हटलं, पण मला या ठिकाणी तुम्हाला काम करण्याकरता मी माझ्या गावाकडचा माणूस आहे, त्यामुळे मला इथल्या लोकांचा परिचय चांगला आहे. लोक म्हणायचे या ठिकाणी देशमुख देशपांडे भयंकर खतरनाक लोक आहेत, पण त्या ठिकाणी मी जेव्हा गेल्यानंतर मला कळालं की ते खतरनाक नाही, ते उलट उलट चांगलं वागतात आमच्याशी.
का तर आपण त्यांच्याशी चांगलं पाहिजेत, तरच ते चांगले असतात आपल्याशी. तेव्हा त्यांच्याकडे त्यांचं मन जिंकल्यानंतर त्या ठिकाणी मला गावामध्ये एवढा प्रतिसाद मिळाला की मी त्या ठिकाणी अत्यंत समाधानी होतो. तरी पण माझी इच्छा अशी होती की मी कुठेतरी चांगल्या मोठ्या ठिकाणी जायला पाहिजेत. तर मला आता असं वाटलं की आज मुखेड माझं गाव आहे आणि त्या गावामध्ये आपण गेल्यानंतर आपण सेवा करायला मिळायला पाहिजेत. ती सेवा करायला मला भाग्य पाहिजे होतं आणि प्रयत्नाने मला ते मुखेड मिळालं. 1974मध्ये मी मुखेडला आलो आणि 2002पर्यंत मुखेडमध्ये वैद्यकीय अधिकारी म्हणून सेवेत राहिलो. या ठिकाणी 30 वर्ष मी एका ठिकाणी होतो. माझ्या बदल्या खूप झाल्या, नाही असं नाही, पण प्रयत्नाने मी त्या ठिकाणी राहू शकलो. त्याचं काही एकच कारण आहे की या ठिकाणी मी जी सेवा दिली सरकारी दवाखान्यामध्ये, त्या सेवेचं मला आज फळ मिळते. 30 वर्षानंतर आज मला या ठिकाणी पेन्शन मिळते, जवळपास 60 ते 80 हजार पेन्शन आहे.
प्रत्येक प्रत्येक
ते आज आपण मला कुठल्या प्रकारचे काम न करता सुद्धा सरकार माझ्यावरती एवढे पैसे खर्च करते, तो माझं खरं फार नशीब मोठं आहे.
राहणाऱ्या आठवणी असल्याच आहे.
आणि ह्या गोष्टी सगळ्या गोष्टी एकदा होत नाहीत, तर आपल्याला कुठेतरी काळ द्यायला पाहिजे.
हा, त्यामुळे ते
त्या काळामध्ये आपण जर गेलो तर निश्चित त्याचा भाग्य उजळते. त्यानंतर आता थोडंसं विषय सोडून बोलतो डॉक्टराबद्दल. डॉक्टरचं पहिलं आद्य कर्तव्य आहे आलेला रुग्ण पहिले त्याला तपासणी करणं. जोपर्यंत आपण त्याला अटेंड करत नाही तोपर्यंत तो तपास समाधान होत नाही. आणि समजा तो समजा तपासून आपल्याला जर निर्णय घेतला किंवा हा पेशंट आपल्या कक्षेत नाही आहे, तर जवळचे जे कोणी तज्ज्ञ डॉक्टर आहेत त्यांच्याकडे पाठवा, निश्चित आपल्याला त्याचं क्रेडिटही मिळेल आणि तो रुग्णही चांगला होईल. म्हणजे मी उपदेश करत नाही, फक्त सल्ला द्यायलो. मला माझ्या जीवनामध्ये बऱ्याच काही समस्या आल्या, आरोग्याच्या समस्या.
तिकडून मागून मास्टर घे, स्टेज पूर्ण मागून एक ते लाल शर्टवाला माणूस थांबा.
त्या समस्या सोडवण्याकरता माझा उजवा हात आणि डावा हात डॉक्टर कुंडे साहेब आणि डॉक्टर कौरवा साहेब त्यांनी मला अशी तत्पर सेवा दिली की आज मी इतका जो प्रवास केला, हा प्रवास निश्चित या दोघांमुळे मला लाभलेला आहे. आणि प्रवास कसं मागं आता परवाच एक लेटेस्ट उदाहरण देतो मी. मला मध्यंतरी पाठीमागे खूप दुखलं, एवढं दुखलं की मला सहन झालं नाही. असं वाटलं मला की हा अटॅक आहे. मी पुंडे सरांना फोन केला, त्यांनी सोबत बसले होते, त्यांनी झटकन गाडीवर बसून माझ्याकडे आले आणि मला तपासणी करून माझी ECG काढला. ECGमध्ये त्याला काही दोष वाटला नाही, पण तरी पण डॉक्टर पवित्रवार सरांना त्यांना हे करून घेतलं, त्यांनी ॲडवाईस घेतला, तर त्यांचे म्हणणं तेच होतं की काही नाही आहे. जेव्हा त्यांनी मला सांगितलं की मला अटॅकचा आजार नाही आहे, हृदयाचा विकार नाही आहे, तेव्हा माझं 50% दुखणं तेव्हाच गेलं.
आणि ह्या गोष्टी जे होतात की रुग्ण अटेंड केल्याबरोबर माणसाला तपासणी केल्याशिवाय माणूस सांगू शकत नाही. सर, ह्या गोष्टी मला ह्या दोघांमुळे मला जीवनात मिळाल्या आणि माझा आरोग्याच्या समस्या आजही मी त्यांच्याकडेच मांडतो. मी दोघांना विनंती करतो, आजपर्यंत तुम्ही माझी जी सेवा केली तशी पुढं मी आहे तोपर्यंत तुम्ही मला सेवा द्या आणि ही मी अपेक्षा करतो आता तुमच्याकडून. कारण या ठिकाणी मला जे आहे ते आरोग्याच्या समस्या वरच्यावरती वाढणार आहेत, नाही असं नाही. वय आहे, वयाला काहीच कुठं कुठं बंधन नाही त्याला आणि वय थांबत नाही. वय काय म्हणते, ज्या ठिकाणी तुम्हाला प्रॉब्लेम वाटला तुम्ही तुमच्या जवळच्या डॉक्टरकडे जा, तुमचा सल्ला घ्या, इलाज करून घ्या आणि जीवन चांगलं जगा. तर ह्या गोष्टी होतात. तर ह्या दोघांमुळं मी आज खूप चांगला आहे. वयाच्या 60, 65, 70 नंतर माणसाचं जीवन जे आहे, माणूस कमाई करता केव्हा करतो, 50-60 वर्षापर्यंत कमाई करतो. त्याच्यानंतर काय होतं, माणूस निवृत्त व्हायचा प्रयत्न करतो पण निवृत्त होत नाही. त्या ठिकाणी वानप्रस्थाश्रम म्हणतात त्याला, म्हणजे संसारात राहून अलिप्त राहायचं तो सोपं नाही आहे. संसारात राहायचं आहे पण अलिप्त राहायचे कसं शक्य आहे ते? कारण माणसाला जी गोडी संसाराची लागलेली आहे ती कधी जात नाही, आयुष्यभर तो संसार मग्न असतो. आणि हा संसार जो आहे तो जसं आपण साखर गोड लागते तसं संसार आहे हा. त्या ठिकाणी मी असं म्हणेन की आज डॉक्टर पुंडे, डॉक्टर इंगोले साहेब, प्रभाकर सर, डॉक्टर सीतानागरे आणि आमचे बिरोलीकर हे जे लोक आहेत, हे जे लोक आहेत त्या ठिकाणी याच्यामध्ये आले ते वानप्रस्थाश्रम आश्रमामध्ये. तर आताही मी डॉक्टर पुंडे इंगोले साहेब म्हणतो की तुम्ही आता इंगोले साहेब जरा थोडंसं प्रॅक्टिसकडे लक्ष कमी करा, जरा घरच्या लोकांकडे बघा, संसारामध्ये राहिल्यापेक्षा कुटुंबाकडे लक्ष करा, कुटुंबाला वेळ द्या, कुटुंबाकडून तुम्ही आनंद घ्या आणि हा आनंद कुटुंबात गेल्याशिवाय मिळत नाही हे मात्र निश्चित.
MJ.
सर्वात महत्त्वाचं आणि अखेरचा मुद्दा की माणसाला जीवनामध्ये येण्याकरता समाधान पाहिजे. समाधान आपण एवढे कष्ट करतो कशा करता हो, फक्त समाधानी करता. आणि हे समाधान कशात आहे? समाधान पैसा मिळत नाही आहे.
समाधान भाषण करून मिळत नाही, समाधान काम करून मिळत नाही, पण समाधान मिळते केव्हा? ज्या ठिकाणी तुम्हाला कुठल्या तरी गुरुला शरण गेल्याशिवाय, त्यांच्याकडून अनुग्रह घेतल्याशिवाय किंवा त्यांच्याकडून कुठला तरी उपदेश घेतल्याशिवाय आपल्याला समाधान मिळत नाही. आणि हे समाधान माणूस केव्हा विचार करतो? 50-60 नंतर, तोपर्यंत नाही आहे. पण आताची पिढी, आता ही जी नवीन पिढी आहे ती त्यांना आतापासूनच थोडंफार का होईना पण ते आध्यात्मिक बरेच लागलेले आहेत. बघा, प्रत्येक ठिकाणी मंदिरामध्ये आपण दर्शन पाहतो, भले रांगच्या रांग गर्दी असते, ठीक आहे, काही कसं काय असणार, पण ईश्वराला जे म्हणजे मानतात एवढं ते मला वाटते. मी असं तुम्हाला या ठिकाणी आता उपदेश म्हणा किंवा सल्ला म्हणा, प्रत्येक जण त्या ठिकाणी कुठल्या तरी गुरुचा, जवळच्या आपल्या माहितीचा गुरु घ्या, त्यांचा अनुग्रह घ्या, त्यांची सेवा करा आणि त्यांच्याकडून जी सेवा आपल्याला सांगितली ती सेवा निश्चित करा. आता मी माझं स्वतःचं वैयक्तिक तुम्हाला सांगतो, मी अनंत महाराज आठवले, गोरडा संस्थान, त्यांच्याकडून मी अनुग्रह घेतला.
नात आणि आजी दोघांचे घे ऍक्शन.
ते डॉक्टर होते, मी टिळक मेडिकल कॉलेजचे प्रिन्सिपाल होते, पण त्यांनी अध्यात्मामध्ये आल्यानंतर एवढी उंची गाठली की त्या ठिकाणी ते
ओके, दोघांचे सर. क्लोज कर, क्लोज. हा घे,
समाधीतून साधना साधून त्यांनी त्या ठिकाणी संजीवनी घेतली, समाधी संजीवनी घेतली.
अँगल चेंज कर. दोघ
असे गुरु मला भेटले, त्यांच्याकडून मला ज्ञानही भरपूर मिळालं, माझ्याकडे वाचन भरपूर करून घेतलं, त्यांनी मला ज्ञान भरपूर दिलं.
दिल्ली.
पण त्या ज्ञानाचा मी या ठिकाणी आज सकाळी, आता मला आश्चर्य वाटेल की मी रोज सकाळी पूजा पाठ, जप आणि तप आणि ग्रंथाचं वाचन मी आज आता करत नाही आहे.
माहित नाही, मुलाला पाठवलंय
या सगळ्या गोष्टी मी आजही करतो आणि नीतिनियमित करतो.
त्यांना, तिकडेच आहे ना दिल्लीला.
लाज वाटत नाही मला हातात माळ घेऊन जप करायला. का? कारण त्याच्याने मला जे आत्मिक समाधानी, मनाची समाधानी, शांतता, समाधान हे जे मिळते फक्त त्याच गोष्टीचं मिळते.
एवढं बाहेर नाही, ऑर्डिनरीच आहे असं बधीर आहे बाहेर बघायला.
म्हणजे याचा अर्थ तुम्ही तेच करा असं माझं म्हणणं नाही आहे. तुम्हाला जे आवडेल ते घ्या, जे नाही आवडलं ते सोडून द्या. आज
काही नाही.
एवढ्या ठिकाणी मी डॉक्टर पुंडे साहेबांचा सत्कार करायचा आयोजन एकच होतं की त्यांच्याबद्दल माझ्या मनामध्ये जी आपुलकी आहे मी शब्दात वर्णन करू शकत नाही, ती हृदयात आहे. डॉक्टर पौरवार असेल किंवा पुंडे साहेब असतील आणि आमचे वैद्यकीय संस्थेचे सगळे सदस्य जे असतील त्यांच्याबद्दल आणखी आत्मीयता आहे. मला काय आहे, मी जरी सिनियर असो पण मला ज्या ठिकाणी प्रत्येकाचं आपुलकी आहे त्या आपुलकीमुळे मी आज मला आनंद मिळतो.
अच्छा, खाली.
आणि ही आपुलकी मनातून पाहिजे, अंतःकरणातून पाहिजे. मला माझं कुटुंब किंवा माझ्यासोबत जे आहेत येणारे माझे बंधू आणि सर्व कुटुंबाचं, तर सर्वांकडून मला जे प्रेम मिळते आज त्या प्रेमापोटी मी आनंदी आहे, सुखी आहे. त्यामुळे माझं आयुष्य लांबले. आणखी किती दिवस लांबेल मी सांगू शकत नाही, पण देवाला एकच प्रार्थना करतो की देवा, मला जोपर्यंत आयुष्य तुम्ही देशील तोपर्यंत माझं आयुष्य आरोग्य चांगलं ठेव. आरोग्य चांगलं ठेवलं तर मी तुमची सेवा करू शकतो आणि मी समाधान राहू शकतो. मित्र, माझे चार शब्द तुम्ही ऐकलात, मला खूप आनंद वाटला. एवढ्या मोठ्या संख्येने तुम्ही आलात, माझ्यावर प्रेम केलात, माझा सत्कार केलात. आणखी याच्यापेक्षा काय अपेक्षा करावं? तर ही सगळं अपेक्षा केल्यानंतर मी आजही समाधानी आहे. तुम्ही आलात, सत्कार केलात, मी आज बरंचसे तुमचे आभार मानतो आणि माझे दोन शब्द थांबतो. म्हणजे माझ्या या सर्व कार्यामध्ये माझी मंडळी सौ सविता कोडगिरे हिचं मला 100% मला सहकार्य मिळाले आहे. कारण पत्नी ही आपल्याकरता अर्धांगिनी आहे हे मान्य करावंच लागेल. आणि त्यांनी मला जी सेवा दिली आणि सेवा देत आहे आणि देईलसुद्धा, तर ते सेवा मी आता कधी विसरू शकत नाही. त्यामुळं मी आमच्या कुटुंबामध्ये जरी समजा सुना आल्या, नातू आल्या, तरी पण या ठिकाणी सर्व मिळून आजही माझी सेवा करतात, त्याबद्दल मी खूप आनंदी आहे आणि समाधानी आहे.